गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणींनो साडेआठ झालेत आणि मी करणार आहे मैत्रिणींनो देवपूजा. आज लई गार लागायली. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरं यत्कृपा तमहं वंदे कृष्णं वंदे जगद्गुरुं. भीष्मद्रोण तथा जयद्रथ जला गांधार नीलोत्पला शल्यग्राहवती कृपेण वहनी कर्णेन वेलाकुला अश्वत्थाम विकर्ण घोरमकरा दुर्योधनावर्तिनी सोत्तीर्णा खलु पांडवैर्नति कैवर्तक केशवः. पाराशर्यवच सरोजममलं गीतार्थगन्धोत्कटं नानाख्यानककेसरं हरिकथा संबोधनाबोधितम्. डब्या सकाळी सकाळी देवपूजा केली ना मैत्रिणी, दिवस छान जाते. तुम्ही पण करत जा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम सोमेश्वरा शिव सोमेश्वरा, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. भोळ्या शंकरा, आमच्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला सुखात ठेव. चला मैत्रिणींनो, आता आरती करून घेऊत. सुख करता दुःख हरता. अक्षताई काढायच्या राहिल्या त्याच्यात.
नमो स्वामी राजं दत्तावतारं श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते. हे स्वामी राजं दत्तावतारं श्रीकृष्ण ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्था नमो नमस्ते. हे स्वामी समर्था, माझ्या घरावर तुझी कृपा दृष्टी राहू दे. आमच्या सर्व यूट्यूब फॅमिलीला सुखात ठेवू देवा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम बाजयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बर रुंजुंती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरणी डोळ्यान पाहीन रूप तुझे प्रेम लिंगन अनंत पूज भावे वाळीन म्हणी नमा त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधू च सखा त्वमेव त्वमेव विद्या दुडम त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणां विद्यात्मनां प्रकृती सर्वा करोमि यज्ञं सकल परस्मै अच्युतं केशवं रामनारायण हरे राम हरे राम राम हरे हरे.